नमस्कार, मी प्रियंका. आपण पाहत आहात M K M Marathi news. समस्या तुमची, बातमी आमची. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
उमरखेडमध्ये प्रहार कार्यकर्ते आक्रमक, शासनाची तिरडी काढून केले पिंडदान. माजी राज्यमंत्री बच्चूभाऊ कडू यांनी शेतकरी कर्जमाफी आणि इतर संबंधित सतरा मागण्या घेऊन मोझरी येथे बेमुदत अन्नत्याग आंदोलनास सुरुवात केली असल्याने त्यास समर्थन देण्याकरिता उमरखेड शहरातील प्रहारचे युवा उपजिल्हा प्रमुख अभिजित गंदेवार यांच्या नेतृत्वात शहर प्रमुख राहुल मोहितवार आणि कार्यकर्त्यांनी सरकारच्या विरोधात रोष व्यक्त करत सरकारची अंत्ययात्रा काढून व पिंडदान आंदोलन करून बच्चूभाऊ कडू यांच्या उपोषणास समर्थन दिले. सरकारने त्वरित दखल न घेतल्यास यापुढे तीव्र आंदोलन करण्यात येईल असे राहुल मोहितवार यांनी म्हटले आहे. माननीय बच्चूभाऊ कडू यांनी सरकारच्या विरोधात सतरा मागण्या घेऊन शेतकरी हितासंबंधित मोझरी येथे बेमुदत अन्नत्याग आंदोलन सुरू केल्यापासून शासनाने व प्रशासनाने कुठल्याच प्रकारे दखल घेतली नसून साधी भेट पण दिली नसल्याने मुर्दाड सरकारच्या निर्लज्ज कारभाराचा आणि दुर्लक्षितपणाचा कळस चढल्याचे चित्र दिसून येत असल्याची ओरड कार्यकर्त्यातून दिसून आली आहे. तर या मेलेल्या सरकारची तिरडी काढून पिंडदान सुद्धा आक्रमक कार्यकर्त्यांकडून करण्यात आली आहे. या अंत्ययात्रेस संजय गांधी चौकातून प्रारंभ करण्यात आला असून उपविभागीय अधिकारी यांच्या कार्यालयासमोर येऊन पिंडदान करण्यात आले. या अंत्ययात्रेत प्रहार जनशक्ती पक्षाचे शहर प्रमुख राहुल मोहितवार, युवा उप जिल्हा प्रमुख अभिजित गंदेवार, विधानसभा प्रमुख बंडू हामंद, सय्यद माजिद, प्रदीप आडे, संजय गोदमले, नारायण भवर, गोपाल झाडे, श्याम चेके, बालाजी माने, प्रेम रुडे, प्रवीण इंगळे, संजय चेके, रघुनाथ खंदारे, भास्कर गंजेवाड, केतन वानखेडे, जनार्दन सुरोशे, संजय कुबडे, ज्ञानेश्वर खंदारे, कैलास शिंदे, भीमराव वरुडे, गजानन कदम, दशरथ पाटील, मनोज कुमार, शिवाजी कलाने, संतोष बड्डेराव, प्रशांत सूर्यवंशी, बाळू जोगदंड, दत्ता पवळे, जनार्दन साठे, शेख अली, इरफान व अन्य प्रहार जनशक्ती पक्षाचे कार्यकर्ते, दिव्यांग बांधव, शेतकरी, निराधार महिला व पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. एम के मराठी न्यूज करिता प्रतिनिधी संजय वाघमारे, उमरखेड. तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा.
गेल्या पाच दिवसापासून अमरावती जिल्ह्यातील मोझरी येथे माननीय बच्चूभाऊ कडू हे शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेस घोषणा करत शेतकऱ्यांच्या मतदानावर आज जे सरकार बसलेलं आहे, खोटे आश्वासन देऊन बसलेलं आहे, ते आश्वासन सातबारा कोरा करण्याचं त्यांनी तात्काळ मान्य करावं व दिव्यांगाला, निराधारांना.
सहा हजार रुपये मंथली मानधन मिळावं यासाठी गेल्या पाच दिवसापासून अन्नाविना मोझरी येथे संत तुकडोजी महाराजांच्या कर्मभूमीत ते आज उपोषणाला बसलेले आहे. आतापर्यंत शासनानं कुठलीही प्रशासनानं त्यांची दखल न घेता त्यांना फोनद्वारे पालकमंत्री म्हणतात मी कलेक्टरला पाठवतो, तुम्ही उपोषण सोडा, तुमचं काम नाही का बावनकुळे साहेब त्यांची जाऊन भेट घेण्याची. तुमच्या जिल्ह्यात बावनकुळे साहेब आमचे बच्चूभाऊ कडू हे अन्नत्याग आंदोलन करत आहेत. बावनकुळे साहेब, तुम्ही या महाराष्ट्राला उत्तर द्या. तुम्ही या जनतेच्या भरोश्यावर निवडून आलेले आहेत, या शेतकऱ्यांच्या मतावर निवडून आलेले आहेत. बावनकुळे साहेब, हे लक्षात ठेवा, हे विसरून चालू नका. तात्काळ मान्य करावं. हे सरकार मेलेलं सरकार आहे, हे सरकार झोपलेलं सरकार आहे. यासाठी आज या शासनाची, प्रशासनाची आणि तिन्ही मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्याची उमरखेड येथे तिरडी आंदोलन काढून आणि त्यांचं पिंडदान करून आम्ही शासनाचा निषेध करत आहोत.